नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की समाज कल्याणच्या वतीनं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जे काही बेरोजगारीचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसत आहे आणि बहुतांश जे काही गरजू लाभार्थी असतील किंवा गरजू नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना की ज्याच्या माध्यमातून गृहउद्योग म्हणा किंवा एक छोटासा उद्योग आपण सुरू करू शकतो, तर त्या संदर्भातला एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आपण आज व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे काही आहेत तर ते आपण बघू शकू. मित्रांनो, बहुतांश ज्या काही योजना असतात तर त्या योजना फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावरती आधारित असतात, म्हणजेच जो अगोदर येईल त्याला ती योजनेचा लाभ मिळेल ह्या पद्धतीवरती असतात आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर माहिती मिळणे गरजेचं आहे. त्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला सुद्धा जॉईन व्हा. काय आहे योजना तर आपण बघूया. मित्रांनो, आता समाज कल्याणच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण योजना आहे ज्याच्या माध्यमातून शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन या दोन्ही पैकी कोणतीही एक गोष्ट आपल्याला 100% अनुदानावरती त्या ठिकाणी मिळणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च पर्यंत आहे आणि आपल्याला समाज कल्याणमध्ये लवकरात लवकर अर्ज या ठिकाणी करावा लागणार आहे. जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी किंवा दिव्यांग व्यक्तींसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात आणि त्याच्याच एक भाग म्हणून 100% अनुदानावरती आपल्याला शिलाई मशीन किंवा या ठिकाणी आपल्याला झेरॉक्स मशीन वाटप केली जाणार आहे. 31 मार्च पर्यंत आपल्याला अर्ज करायचा आहे. दिव्यांग व्यक्ती असेल किंवा मागासवर्गीय लाभार्थ्यांची सामाजिक आर्थिक उन्नती साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवल्या जात असतात. त्याच धर्तीवरती जिल्हा परिषद समाज कल्याणच्या मार्फत 100% अनुदानावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन या दोन्हीपैकी कोणतं तरी एक मशीन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर जे काही मित्रांनो योजना आहे तर झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर जी काही शिलाई मशीन असणार आहे तर त्यासाठी 100% अनुदान आपल्याला मिळणार आहे. झेरॉक्स मशीन देण्याचा उद्देश हा असणार आहे की कोणताही व्यवसाय आपण त्या ठिकाणी सुरू करता येणार आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी हा व्यवसाय अतिशय चांगला आणि सहज करणे शक्य होतो. त्यामुळे दिव्यांग व्यक्ती असेल किंवा मागासवर्गीय असेल तर यांना 100% अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. शिलाई मशीन बाबत जर आपण विचार करायला गेलो तर शिलाई मशीन घेऊन महिला लाभार्थी ज्या काही असतील किंवा पुरुष जे काही असतील तर ते या ठिकाणी छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकतात आणि जो काही आपला समाज आहे किंवा जो काही आपलं <clears throat> आर्थिक जी काही परिस्थिती आहे तर तिला सबल करण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी त्यांना हा मदत होणार आहे. जिल्हा परिषद समाज कल्याणच्या वतीने शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीन लवकरात लवकर या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. या योजनेचा निकष नेमका काय असणार आहे मित्रांनो बघा, लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असला पाहिजे आणि त्याचं वय 18 ते 60 वर्षातील असणं गरजेचं आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आतमध्ये लाभार्थ्याचं असायला हवं. जर आपण कागदपत्रांचा विषय करायला गेलो तर कागदपत्र आपल्याला काय काय लागणार आहेत? सगळ्यात अगोदर आपल्याला जातीचा दाखला लागणार आहे, त्यानंतर दिव्यांग असाल तर दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे, आधार कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण TC साध्या भाषेत बोलतो, तर यासह इतर कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, जे की आपल्याला त्या ठिकाणीच समाज कल्याणला गेल्याच्या नंतर आपल्याला ते सांगतील. त्यानंतर अर्ज नेमका करायचा कुठे आहे, तर 100% अनुदानावरती झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन वाटप केले जात आहे. यासाठी गरजूंनी वेळेत अर्ज समाज कल्याण विभागामध्ये सादर करायचा आहे, असं आवाहन गिरीश बनसोडे, अतिरिक्त मुख्य अधिकारी जालना यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जी काही योजना आहे मित्रांनो, तर योजना समजली असेल किंवा आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहतील. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा, ज्यामध्ये आपण नवनवीन पद्धतीची माहिती असेल, नोकरीविषयक असेल किंवा त्याचबरोबर आपल्याला वातावरणासंदर्भातली जे काही माहिती असतील, पावसासंदर्भातली माहिती असेल किंवा बाजारभाव असतील, तर या संदर्भातल्या सगळ्या माहिती आपल्याला आमच्या ग्रुपवरती मिळून जातील. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याला जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.